जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
दंडे गोल्ड ॲण्ड डायमंड या दालनाचे शानदार सोहळ्यात उद्घाटन संपन्न. परंपरा आणि विश्वास यांचे 98 वर्षापासून वारसा जपणाऱ्या नाशिकचे दंडे गोल्ड ॲण्ड डायमंड या दालनाचे भव्य उद्घाटन सोहळा संगमनेर शहरातील टॉप 10 इम्पेरियलमध्ये 24 ऑगस्ट रोजी मालपाणी उद्योग समूहाचे संचालक राजेश मालपाणी यांच्या हस्ते संपन्न झाले. संगमनेरकरांसाठी नवनवीन आकर्षक दागिन्यांचे संग्रही भर घालणाऱ्या या दालनाच्या उद्घाटनाला शरयूताई देशमुख यांच्यासह मान्यवरांची प्रचंड उपस्थिती लाभली. दंडे गोल्ड अँड डायमंडचे संचालक अनिल दंडे, योगेश्वर दंडे, मीना दंडे, जान्हवी दंडे, सुप्रिया दंडे यांनी सर्व पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत केले. उद्घाटनाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी दंडे गोल्ड अँड डायमंड या दालनाच्या 98 वर्षाच्या परंपरेचे कौतुक केले. दागिन्यांचे गुणवत्तेमुळे आणि विश्वासार्हतेमुळे दंडे गोल्ड अँड डायमंड्सने ग्राहकांच्या मनात विश्वास निर्माण केले असल्याचे यावेळी बोलताना पाहुण्यांनी सांगितले. या दालनात सोन्याचे पारंपरिक आणि मॉडेल दागिने, आकर्षक हिऱ्याचे दागिने, चांदीच्या सुंदर भेटवस्तू, पूजेची भांडी आणि चांदीचे खास दागिन्यांचा ग्राहकांना अनुभव घेता येणार आहे. परंपरा आणि विश्वासाचे नाते जपत दंडे गोल्ड अँड डायमंड्सने नव्या पर्वाची सुरुवात केली. उद्घाटनाचे औचित्य साधून सोने, चांदी आणि हिऱ्यांच्या दागिन्यांच्या मजुरीवर तब्बल 50% सूट 24 ते 26 ऑगस्ट दरम्यान असणार असल्याची माहिती दंडे गोल्ड डायमंड्सचे संचालक योगेश्वर दंडे यांनी दिली आहे.
संगमनेरमध्ये आज दंडे गोल्ड अँड डायमंडचं आगमन झालं आणि संगमनेरमध्ये येताना आम्हाला फार आनंद होतोय. आदरणीय श्री राजेश मालपाणी सर हे आज आम्हाला उद्घाटक म्हणून लाभले. मी त्यांचा खूप आभारी आहे. नाशिक आणि संगमनेर याच्यातलं अंतर 60 किलोमीटर आज 0 किलोमीटरवर आले असं मी म्हणेन. खूप मोठ्या खूप मोठ्या प्रमाणावरनं संगमनेरवरनं नाशिकमध्ये कस्टमर आमच्याकडे येत होते. बरेच दिवसापासून आम्हाला तशी मागणी पण होती, तर आज खऱ्या अर्थाने ती पूर्ण झाली मी असं म्हणेल. आदरणीय श्री मालपाणी सर यांच्यासारखा मोठी व्यक्ती आम्हाला आज उद्घाटनासाठी लाभली. ते आमच्याकडे आले, वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि त्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य संगमनेरमध्ये असंच आम्हाला मिळत राहील अशी अपेक्षा करतो. संगमनेरवासीय हे असंच प्रेम आमच्यावर यापुढे करत राहतील ही पण अपेक्षा बाळगतो. सगळ्यांचे आभार मानतो.
या ठिकाणी उपस्थित असलेले दंडे अँड डायमंड्स, गोल्ड अँड डायमंड्सचे अनिल सर, योगेश्वर सर, सगळा दंडे परिवार आणि संगमनेरवासी. आज संगमनेरला खूप मोठा भाग्याचा क्षण आहे की दंडेंनी ज्याची पुण्याकडे कूच चालली आहे आणि तिकडे मुंबईकडे कूच चालली आहे, कारण दंडे नाशिक रोडला आहेत, सिन्नरला आले, आता संगमनेरला आले, हळूहळू पुढे पुण्याकडे जातील आणि याच वर्षी नाशिकलाही त्यांचं दालन चालू होत आहे, म्हणजे बॉम्बे साईडलाही त्यांची कूच जोरात चालणार आहे. आणि त्यांचं संगमनेर शहरवासियांतर्फे निश्चित स्वागत आहे. आपला तालुका हा समृद्ध तालुका आहे आणि त्यामुळेच त्यांनी तो निवडला असावा. जवळजवळ संगमनेर तालुक्यात सगळ्या बँकांच्या आणि पतसंस्थांच्या मिळून किती ठेवी असतील दंडे साहेब, तुमचा अंदाज?
मला तर सांगता येणार नाही, तुम्ही जास्त चांगलं सांगता.
जवळजवळ 5,000 कोटीच्या ठेवी संगमनेर तालुक्यात पतसंस्थांमध्ये आणि बँकांमध्ये. आणि या सगळ्याला पर्याय म्हणून मागच्या 2 वर्षात सोनं परत एकदा खूप वर आलंय की जिथे काही स्टॅग्नन्सी वाटत होती तिथेही आता रेट वाढत चाललेत आणि लोकांना पर्यायी इन्व्हेस्टमेंट म्हणून काही त्याच्यासोबत सोबत, म्हणजे आता सोनं हा फक्त दागिना राहिला नाही आहे, इन्व्हेस्टमेंटसाठीही सोनं घ्यावं या पद्धतीने सोन्यामध्ये लोक इन्व्हेस्ट करतायत. त्यामुळे निश्चित जेव्हा दंडेसाहेब आले माझ्याकडे, तुम्हाला कार्यक्रमाच्या उद्घाटनाला यायचं आहे, मी म्हटलं मला कसं, कारण मी काही फिट नाही आहे. आम्ही 10 रुपयाला 10 ग्रॅम विकतो आणि ते लाख रुपयाला 10 ग्रॅम, म्हणजे 10,000 पट मोठ्या व्हॅल्यूच्या धंद्याच्या उद्घाटनाला तुम्ही आम्हाला बोलवताय. परंतु त्यांचा मोठेपणा आहे की त्यांनी हे निमंत्रण दिलं आणि खूप पाहून आनंद झाला. जसं आपण अलिबाबाच्या गुहेत शिरतो तसं आत शिरल्यावर वेगवेगळ्या आणि बरोबर आधी छोट्या गोष्टी पाहायला मिळतील, मग मोठ्या, मग त्याहून मोठ्या, आणि वर गेलं तर डायमंड पाहायला मिळतील. असं सगळंच अगदी प्लॅनिंगने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आता खूप हा बिझनेसही बदलत चालला आहे. एक विश्वास आणि जो दंडे परिवाराने आता 98 वर्षाची पिढी, 2 वर्षातच त्यांची सेंचुरी पूर्ण होणार आहे, शतकपूर्ती होणार आहे.
आणि या शतकपूर्ती महोत्सवाकडे वाटचाल करत असताना जो विश्वास या पिढीने निर्माण केला आहे, प्रचंड विश्वास, कारण हा सगळा धंदा जो आहे हा केवळ विश्वासावर चालणारा आहे. आणि हा विश्वास त्यांनी नाशिककरांचा आणि सगळ्याच परिसराचा जेव्हा संपन्न केला तेव्हाच एका दुकानाचं शोरूम होतं आणि शोरूमची चेन तयार होते. त्यामुळे ही जी काही चेन आता दंडेंची तयार होते, आज श्रावणाचा शेवटचा दिवस आणि शंकराला प्रिय असलेलं बेल आणि त्यांची तीन पानं आणि आज तिसरी शाखा दंडेंची या निमित्ताने या ठिकाणी चालू होत आहे. आणि अनेक नवीन गोष्टी आता लवकर नवीन जनरेशनही त्यात ॲक्टिव्ह झाली आहे. हे सगळं डिझायनिंगही सुनबाईंनी केलं आहे, इंटेरियरही केलं. सगळ्या गोष्टी इन आहेत. हळूहळू जे जे AI डिझायनिंगही आपल्याला इथे पाहायला मिळेल. कधी कदाचित शोकेसमधून न काढता वेगवेगळ्या डिझाईन्स ज्या इथे नसतील त्याही तुमच्या गळ्यात कशा दिसतील हे त्या AIच्या आणि या सगळ्या माध्यमातून इथे पाहायला मिळेल. अशा अनेक नवीन नवीन गोष्टी येत राहतील. निश्चित हा धंदा खूप चॅलेंजिंग आहे. संगमनेर तालुक्यात जसे ठेवी मोठ्या आहेत तसे सोनारांच्या दुकानही 125 दुकान, कालच मी विचारलं, जवळजवळ 125 दुकान आपल्या तालुक्यात आहेत. पण आज जे भव्य शोरूम आपण पाहताय आणि पुण्याचे पुन्हा गाडगे आलेत, नाशिकहून दंडे आलेत, हा संगमनेरवरचा त्यांचा विश्वास आणि संगमनेरची ही ग्रोथची स्टोरी अशीच कायम राहो आणि त्यांची भरभराट पुढे दोन्ही दिशांना जी कूच चालू आहे त्यांची, ती चारही दिशांना त्यांची अशी चालू राहो, याच या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि जो सन्मान या ठिकाणी आमचा केला त्याबद्दल धन्यवाद देतो.
सर्व संगमनेरकरांना. माझं नाव योगेश्वर धनंजय दंडे, दंडे गोल्ड अँड डायमंडचा संचालक. आज 24 ऑगस्ट रोजी आमची संगमनेरची शाखा याचं उद्घाटन झालं श्री राजेश मालपाणी यांच्या हस्ते. ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि मला सांगायला खूप आनंद होतो की संगमनेरकरांसाठी एक खास ऑफर आहे. 24, 25 आणि 26 ऑगस्ट ला सर्व दागिन्यांच्या मजुरीवरती फ्लॅट 50% सूट आहे. तर या ऑफरचा नक्की लाभ घ्या. 100 आमच्या पेढीला नक्की व्हिजिट करा. Thank you so much.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.